शासकीय योजनेचा थेट लाभ शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठी घोषणा. महाराष्ट्राच्या प्रगतीला डिजिटल बूस्टर, पाचशे शासकीय सेवा थेट व्हॉट्सअपवर. महाराष्ट्र सरकारने डिजिटल परिवर्तनाचा ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. मेटासोबतच्या सामंजस्य करारामुळे पाचशेहून अधिक शासकीय सेवा थेट व्हॉट्सअपवर उपलब्ध होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. मुख्यमंत्री ना श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या लोकाभिमुख नेतृत्वाखाली प्रशासन अधिक पारदर्शक आणि गतिमान करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या निर्णयामुळे नेमकं शेतकऱ्यांना आणि नागरिकांना काय काय सुविधा मिळणार आहे ते पुढे आपण पाहूया. यामुळे वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, तात्पुरता रहिवाशीचा दाखला, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, सांस्कृतिक कार्यक्रम परवाना, शेतकरी असल्याचा दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला, जातीचं प्रमाणपत्र, जन्म मृत्यू दाखला, विवाह नोंदणी दाखला, दारिद्र्य रेषेखाली असल्याचा दाखला, दुकान आस्थापना नोंदणी, कारखाना नोंदणी, मोटार नोंदणी, दस्त नोंदणी, सहकारी संस्थांची नोंदणी, ध्वनिप्रेक्षक परवाना, सभा संमेलन मिरवणूक परवाना व्हॉट्सअपवरून या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. याच्यामुळे नागरिकांना आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर आणखीन कुठल्या कुठल्या योजना मिळणार आहेत ते पुढे आणखीन पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोच करा. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारकडून, महामंडळाकडून, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतीकडून कागदपत्रे मिळवायची आहेत, तक्रार दाखल करायची आहे, बस तिकीट बुक करायचे आहे किंवा एखाद्या कामाचा पाठपुरावा करायचा आहे तर कार्यालयाचे खेटे मारायची गरज नाही. फक्त सरकारच्या एका विशिष्ट मोबाईल क्रमांकावर मेसेज करा आणि तुमचे काम पूर्ण होईल. हा केवळ डिजिटल सोयीचा विस्तार नाही, तर सरकार आणि नागरिक यांच्यातील अंतर कमी करून सुशासनाच्या दिशेने मोठे पाऊल असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.